ना ना आ, बंद पत्र करून किती वाळू माफ त्यांना बोलावलं आहे आणि काय सूचना देणार हे आपलं बंदपत्र घेण्याचं ड्राईव्ह सुरू आहे त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन पोलीसच्या जे दोन सब डिव्हिजन आहे जालना आणि भोकर त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होतं त्यांना आपण बोलवलं होतं उद्या आपण अंबड आणि हा दोन सब आहे तर यामध्ये जे नवीन आहे आणि एकोणतीस एक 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 हा कलमप्रमाणे आपण त्यांच्या बंदपत्रक घेतलेलं आहे याच्या उल्लंघन झाला की त्याला आर्थिक त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्यानंतर नंतर आपला तळीपाडीचा कारवाई करता येईल जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले वळमाचे आले नाही त्यांनी चालत पाठवल्याचं दिसतंय नाही असं नाही आहे बरेच चालक पण होते बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवडा अगोदर एक दहा लोकांवर तडीपारीचं कारवाई पण झालेली आहे बरेच एम पी डी एचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत त्याच्यावर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील आणि आपला हे सतत ड्राईव्ह सुरू आहे त्यामध्ये जे जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असतील ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की जे रेती मागण्याचं जे सुरू आहे ते थांबलं पाहिजे जिल्ह्यामध्ये सर ते हैवत वाळू असा काही कर्मचाऱ्या असा ॲलिगेशन आहे पण असं काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो पण आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेल्या हल्ल्याचा प्रकार झालेला आहे बरेच पोलीस पथकवर आणि मशरूल पथकवर हल्ला झाला होता त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे सर मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक करणारा आहे असतात हा की पोलिसांच्या पेट्रोलच्या गाड्या असतात रुग्णची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्याबरोबर खाली हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे मोठा जिल्हा रस्त्यामुळे पोलीस पण रिस्ट्रिक्शन असते तर आपण टार्गेटेड कारवाई करतो प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध वाढू वाहतूक बंद झाली पाहिजे पण त्यामध्ये बरेच वेळी असं असतो पोलिसांकडून प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधक हतियार आपण वापरतो